मेरी देश की धरती, मेरी देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती. मेरे देश की धरती, मेरे देश की धरती. सत श्री अकाल, सत श्री अकाल पाजी. मैं इयत्ता नौवीं की छात्रा गार्गी मनोज नाखरे. इस यहाँ उपस्थित मेरे सारे दोस्तों और अध्यापकों, मेरा आज का किरदार आपको समझ आया ही होगा. जहाँ अनाज की खेती उगती है, जो पंच नदियों से भरा है, वो एक भारत का सूबा. मैं इस पंजाब की बात कर रही हूँ. वही की मैं छोरी पंजाब की कुड़ी गार्गी नाखरे आपके समक्ष खड़ी है. मित्रांनो, मेरे प्यारे दोस्तों, आपको जो नॉनवेज खाना पसंद है तो आपको पंजाब में आना होगा. अगर वेज खाना पसंद है तो पंजाब में आए नहीं, ऐसा कैसे चलेगा? अगर आपको घूमने फिरने की आदत है तो पंजाब में ज़रूर आइए. यहाँ की कुदरती सुंदरता देख के आपके आंखें चौंक जाएगी. यहाँ की कुदरती सुंदरता सुंदर अप्रतिम. यहाँ का एक ऐसा शहर अमृतसर, अमृतसर की तो गल ना करो तो ही बेहतर. अमृतसर जितना गल है, ऐसा शहर है, यहाँ आने वाले आउंड सैलानियों की गिनती ही नहीं है यहाँ बोल के. इसीलिए मैं कह रही हूँ आपसे, एक बार आओगे बार बार आओगे, एक बार आओगे बार बार आओगे. इतना कह के मैं पंजाब की छोरी आपकी छुट्टी लेती हूँ. सत श्री अकाल. तुम्हारा धन्यवाद, तुम्हारा धन्यवाद.
वणक्कम. हॅलो हॅलो, एन्न पेर सिद्धी अजित भोसले. एन्न स्कूल नेम Panhala Vidyamandir, पन्हाळा. नमस्कार, माझे नाव सिद्धी अजित भोसले. मी आज केरळ प्रांताच्या पारंपरिक वेशभूषा केलेली आहे. केरळ प्रांताचं जर शिक शैक्षणिकदृष्ट्या बघायला गेलं तर भारतातलं पहि एक नंबरचं शहर येतं. केरळ या राज्यातील सगळे लोक सुशिक्षित आहेत. केरळ या राज्यातला ओणम हा सण खूप महत्त्वाचा असतो. जसं आपल्याकडे मराठी मराठी वर्षाची सुरुवात गुढीपाडव्याने होते, तसं त्या केरळमध्ये ओणम या सणाने होते. ओणम या सणामध्ये पायसम, तळलेला भात आणि डोसा असे पदार्थ असे पदार्थ बनवले जातात. आणि एवढंच नाही तर जे पदार्थ बनवले जातात ते बाहेर आपल्या घराच्या बाहेर एक चूल असते आणि त्या चुलीवर बनवले जातात. नारळाच्या पानात जेवण वाढणं ही त्यांची प्रमुख संस्कृती आहे. आणि ते जे जेवण बनवतात ते शुद्ध नारळा नारळाच्या तेलात बनवतात. आता जर तुम्ही ह्याच्या भौ भौगोलिकदृष्ट्या बघायला गेला तर त्याला हरित शहर म्हणतात, हरित हरित राज्य म्हणतात. कारण की केरळमध्ये तुम्ही जिकडे तिकडे बघायला गेलात तर झाडेच झाडी. जर त्यांच्या घ तिथल्या घरांचं घरांची घरं बघितली तर घराच्या थोडं थोडी जागा सोडून तिथं झाडच लावलेली असतात. नारळाची झाडं तिथं प्रमुखरित्या बघायला मिळतात. आणि जर ते जर तिथली संस्कृती संस्कृती बघायला गेली तर तिथले सगळे लोक सुशिक्षित आणि संस्कृती पाळणारे आहेत. त्यांची प्रमुख त्यांची प्रमुख प्रमुख भाषा मल्याळम आहे. धन्यवाद.
स्टार्ट.
वनक्कम. माझं नाव सई आनंद काशीद. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव Panhala Vidyamandir, पन्हाळा. मी ब मा भारतातील तामिळनाडू तामिळी या वेशभूषेतील वेशभूषा केलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार, मार आम्ही नाम पियुषा अच्छे. नमस्कार, माझे नाव पियुष आहे. मी आज बंगालमध्ये एखादी नवरी तिच्या लग्नात कशा पद्धतीने वेशभूषा करते तशी वेशभूषा मी आज वेशभूषा आज वेशभूषा साकारली आहे. आम बंगालमधील सुप्रसिद्ध खा खाद्यपदार्थ रसमलाई आणि बंगालमधील सुप्रसिद्ध मठ म्हणजे बोलूर मठ. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव हर्षदा वसंत वरेकर. मी आज तमिळ तमिळ या प्रांताची वेशभूषा केली आहे. केम छो मजा मी आर्या जयवंत चव्हाण. आजच्या या पारंपरिक वेशभूषेत गुजराती वेशभूषा केली आहे. आमच्या इथले खाद्य प्रसिद्ध खाद्यपदार्थ ढोकळा, फाफडी. धन्यवाद.
वणक्कम. इनरे वीर विकास कोरे अकम. भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. विविधतेत एकता हे भारताचे वैशिष्ट्य आहे. दक्षिण भारत दक्षिण भारत हा भारताचा एक भाग आहे. दक्षिण भारतातील पुरुषांचा पारंपरिक पोशाख म्हणजे पांढरी लुंगी किंवा पंचा असतो. तोच मी आज घालून तुमच्यासमोर उभा आहे. दक्षिण भारतात तेलुगू, कन्नड, मलयाळम या मुख्य भाषा बोलल्या जातात. दक्षिण भारतातल्या लोकांच्या अन्नामध्ये तांदूळ, नारळ, इडली सांबर, डोसा, अप्पे हे सर्व समावेश असतो. दक्षिण भारतामध्ये संगीत, नृत्य, कला व कपडे हे सर्व जगभरातील पर्यटक पाहून आकर्षित होतात. दक्षिण भारतामध्ये खूप मंदिरे आहेत. धन्यवाद.
वडक्कम. मा मा माझे नाव रणवीर रणवीर प्रकाश गाडगे. मी साऊथ इंडियन ड्रेस घातलेला आहे, कारण मला साऊथ इंडियन फूड आवडतात, म्हणून मी ड्रेस घातलेला आहे. धन्यवाद. चौकशी.
माझे नाव श्रीवर्धन सचिन कदम. मी आज तामिळनाडू वेशभूषा केलेली आहे. धन्यवाद. नमस्कार, मी वैभवी दिलीप जाधव. आज मी देवलोकी पार्वती ह्याची वेशभूषा केलेली आहे. जिथून पा जिथून परंपरेचा उगम झाला तिथून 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 वेशभूषा घ्यावी वाटली, म्हणून मी देवी पार्वती पार्वती हिची वेशभूषा केली आहे. धन्यवाद.
Hello friends, my name is Vaishnavi. I am from Gujarat. Guj
नमस्ते, मेरा नाम साइमा सलीम गांधी. मैं सिक्स ए पाठशाला में पढ़ती हूँ. गुज कश्मीर भारत का सर है और मुझे कश्मीर पसंद है, इसीलिए मैंने आज कश्मीरी ड्रेस पहना है. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव दीपशिखा विवेकानंद, इयत्ता सहावीची विद्यार्थी आहे. आज मी तुम्हाला भारतातील आसाम या राज्यातील बिहू ही एक आदिवासी पारंपरिक वेशभूषा करून केलेली आहे. आज मी तुम्हाला बिहू म्हणजे काय हे सांगणार. बिहू हे एक सण आहे. ह्या सणाचे तीन प्रकार आहे, भोगाली भोगाली बिहू, सोंगाली बिहू आणि रे रेंगाली बिहू. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आतिफ निसार नगारे. मी तमिळनाडूतला बंगाला आहे.
नमस्कार, माझे नाव समर्थ भानुदास सुतार. मी आज नेहरूजींचा वेशभूषा करून आलो. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार, माझे नाव पियुष अशोक खोपकर. धन्यवाद.
वणक्कम, my name is Ayush Vijay Lambe. आज मी तुम्हाला केरळ या भाषेतील चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे. Kerala is a state of south west side of India. The capital city of Kerala The capital city of Kerala, Three Thiruvananthapuram. The was Kerala formed first November nineteen fifty six. Kerala was language of Malaya. Thank you, Malayalam.
नमस्कार, माझे नाव उदित रामहरी पाटील. मी तमिळमधला वेशभूषा केला आहे.
सत श्री अकाल. तुमसे कैसे हो? मैं पंजाब में रहती हूँ. साडे नाम तमन्ना. साडे नाम तमन्ना. मक्के की रोटी, सरसों का साग, बल्ले बल्ले वाले मेरे साथ. धन्यवाद.
My name Mariam Mul Mariam. I am Gujarat. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अलिफिया राजकांत मुलंदाज. मी इयत्ता पाचवी शिकते. धन्यवाद.
वडक्कम. माझे मी युगंधरा माणिक चव्हाण. मी आज केरळमधील मल्याळम ही मुलगी झालेली आहे. केरळ हे भारताच्या दक्षिणेतील टोकाला आहे. त्याला अरबी समुद्र व महा हिंदी महासागर ने ने भेदलेले आहे. केरळमध्ये के तर तिरुवनंतपुरम ही केरळची राजधानी आहे व आहे. मल्याळम ही के केरळची मुख्य भाषा आहे. केर मुख्य भाषा आहे. पर्यटकन पर्यटकाच्या बाबतीत केरळ हे दुसऱ्या स्थान रा स्थानावर राज्य येते. केरळ राज राज्य येते. केरळचे स सृष्टी सौंदर्य व आयुर्वेदिक उपचार ह्याच्यासाठी याच्यासाठी जग देशातील तसेच जगाजगातील लोक क केरळमध्ये येतात. केरळमध्ये सर्वाधिक ना झाडे आहेत ती म्हणजे नारळाची, म्हणून त्याला द लॅ लँड ऑफ कोकोनट असे म्हणतात. केरळमध्ये सर्व सर्व धर्म धार्मिक स्थळे आहेत, म्हणून त्याला गॉड्स अँड ऑन लँड असे म्हणले जाते. त्या त्याला the land of speaks असेही म्हणले जाते. धन्यवाद.
अम्मा गणी, मारो नाम है गीत, मने है सबसे प्रीत। मारो नाम है गीत, मने है सबसे प्रीत। गांव है मारो राजस्थान, अरे गांव है मारो राजस्थान, जठे दूर दूर तक है रेगिस्तान, जठे दूर दूर तक है रेगिस्तान। दाल बाटी चूरमा मने खूब भावे से, दाल बाटी चूरमा मने खूब भावे से। सरसों से लहरावे से, अरे सरसों से खेतों में लहरावे से। आओ पधारो मारो देश, आओ पधारो मारो देश, आओ पधारो मारो देश। हाँ, मैं हम राजपूतों की और एक खासियत बताना चाहती हूँ कि हमारे यहाँ छोरियों छोरियों को भी तलवारबाजी सिखाई जाती है। मैं आपको करके तो दिखाती, पर यहाँ पर तलवार ही नहीं है, इसलिए तो करके नहीं दिखा सकती, वरना मैं करके दिखाती ही। पर हमारे यहाँ छोरों से छोरियां कम तो नहीं है। इस ऐसा है हमारा राजस्थान और हमारा विकसित भारत। ऐसा है हमारा राजस्थान और हमारा विकसित भारत। धन्यवाद।
नमस्कार, माझे नाव नारायणी सचिन जाधव. मी आज बानूची वेशभूषा केलेली आहे. माझी वेशभूषा धनगर जातीतील दर्शवते. धन्यवाद.
नमस्कार, मेरा नाम आरोही है. मैं आज जम्मू कश्मीर कली बन गई हूँ. जम्मू कश्मीर भारत का स्वर्ग है. जम्मू कश्मीर एक बर्फीला है. जम्मू कश्मीर में केसर और सेब बहुत प्रसिद्ध है. धन्यवाद. दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळं मणी. दाताचं दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळं मणी. पैंजण घे, पोत घे, पैंजण घे, पोत घे, घुंगरू घे, घे काहीतरी घे. अगं त्या आंधळ्याला चष्मा घे की, अगं त्या बाळाला कुरकुरा घे की, खेळत बसल मस्त. मॉलमध्ये जाताय आणि चांगल्या महागड्या वस्तू घेऊन येताय. माझ्याकडचं स्वस्त कुणीच घेत नाही. घ्या की, मी काहीतरी तुम्हाला पाच दहा रुपये कमी करून देईन हो. घ्या. काय घेणार आहे काय? बरं बरं, नक्कीच या हां. आता जाते मी, नाही तर तुम्ही म्हणाल आली आणि टाइमपासच केली. धन्यवाद.
नमस्कार, मेरा नाम आदिती संतोष काशी है.
ನಂದು ಕಾಗದ आहे का? कागद आहे का?
ನಮಸ್ಕಾರ, ನಾನು ಅದಿತಿ ಕಾಶಿ. ನು ಐದು ಕಕ್ಷಾ ಕಕ್ಷಾ
ಕಲಿತನು ಕಲಿತನು
ಕತಿ
ಕಲಿತನು
ಕಲಿತಿ
ಕಲಿತನು.
ನಾಡು ಶೇಂಡು.
ನಂದು ಶಾಲೆಂದು ಹೆಸರು
Panhala Vidyamandir Panhala ಅದು. ಧನ್ಯವಾದ.
Hello friends, my name is Apurva Swapnil Kashi. I am a Gujarati girl. I represent Gujarat state. Capital of Gujarat is Gandhinagar. People speak Hindi and Gujarati. Ahmedabad is largest city in Gujarat. Fes- famous festival is Navratri. Some famous foods are fafda, khakra, khaman, dhokla, jalebi. The te- uh, Somnath temple is Gujarat st- in Gujarat state. ધન્યવાદ. કેમ છો દીકરો? મજામાં?